23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल आपल्यासमोर आले. तेव्हापासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरती खूप मोठी चर्चा रंगलेली. खरं तर ही चर्चा रंगायला नको होती, कारण जनतेने जो मताचा जो कौल दिलेला आहे तो पूर्णपणे महायुतीच्या बाजूने दिलेला आहे. महायुतीमध्ये BJP हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. 132 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि BJPमधला जर सर्वात मोठा नेता आज घडीला जर कोण असेल तर तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. तर तेच मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ निश्चित होतं. तरीही शपथविधी होण्यासाठी वेळ लागला, त्यामुळे ह्या सगळ्या चर्चा रंगल्या होत्या. दुसरं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या गेल्या आणि एक अभूतपूर्व यश त्यांना मिळालं. एक ते लोकप्रिय चेहरा म्हणून समोर आले आणि खूप सारे निर्णय त्यांच्या काळामध्ये घेतले, लोकप्रिय योजना त्यांनी आणल्या. त्यामुळे असं वाटत होतं की जसं त्यांना 2022ला मुख्यमंत्री केलं गेलं तसं यावेळेससुद्धा मुख्यमंत्री म्हणून ठेवलं जाईल का, असं सगळं सुरू होतं. त्यामुळे एक उत्सुकता लागली होती. त्याचं उत्तर आज भेटलेलं आहे. आज देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून आज शपथ घेतलेली आहे. त्यामुळं एक जी उत्सुकता होती ती आज क्लिअर झालेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब यांची थोडी पार्श्वभूमी जर बघायचं म्हटलं, जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे. थोडक्यात जर बघायची म्हटली, 22व्या वर्षी ते नगरसेवक झाले होते. खूप कमी वयामध्ये ते महापौर झालेले, त्यानंतर आमदार आणि आता तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
सुरुवातीला 2014 ते 19 ते 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. 19ला सुद्धा जनमताचा जो कौल होता तो भाजपा आणि शिवसेना यांच्या बाजूनेच होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जात वेगळं सरकार तयार केलं. त्यानंतर ते जवळजवळ 2-2.5 वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून कार्यरत होते. त्या काळात सुद्धा त्यांनी विरोधी पक्षाची एक ठाम चांगली भूमिका त्यांनी बजावली. विरोधकांना सळो की पळो करून सोडलं. कोरोनाच्या काळात त्यांनी महाराष्ट्रभर दौरे केले. वीज बिलाचा मुद्दा त्यांनी उचलून धरला. अनेक गोष्टी ज्या विरोधी पक्षनेत्याला करायला पाहिजे त्या त्यांनी केल्या, कटाक्षाने केल्या. आणि जे 19ला जे मॅन्डेट होतं त्यांच्या बाजूने दिलेलं, मात्र ते मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. त्यामुळे मधल्या काळामध्ये मग शिंदे त्यांच्यासोबत आले आणि 22ला ते म्हणजे आधी मुख्यमंत्री राहून त्यानंतर उपमुख्यमंत्री राहिले आणि आज पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. तर आत्तापर्यंत जे कामं केले आहेत म्हणजे 14 ते 19मध्ये त्यांनी समृद्धी महामार्गासारखा प्रकल्प म्हणजे तडीस नेला. सोबतच Atal Setu, coastal road, Marathwada water grid, Sarathi, BARTI, Annasaheb आर्थिक विकास महामंडळ यासारख्या संस्थांची निर्मिती केली. 1 रुपयात पीक विमा, मागेल त्याला सौरपंप, तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा जो दायरा होता तो वाढवण्यात आला. जलयुक्त शिवारसारखी खूप महत्त्वाकांक्षी योजना ज्यांनी शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली ती योजना त्यांनी आणली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना त्यांनी ही योजना सुरू केली. गावागावापर्यंत रस्ते त्यामुळे तयार झाले. तर अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या कार्यकाळामध्ये केल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला. तर या सगळ्या गोष्टीमुळे आणि त्यांचं जे काम आहे, उत्कृष्ट संसदपटू आहेत ते, सगळ्यांसोबत खूप चांगल्या पद्धतीचा समन्वय आहे, दूरदृष्टिकोन असलेला नेता आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रशासनावरती मजबूत पकड आहे. कशा पद्धतीनं प्रशासन चालवलं पाहिजे याची त्यांना पुरेपूर जाण आहे. त्यामुळं 14 ते 19 खूप चांगलं काम झालं होतं. 19ला सुद्धा त्याच्यामुळेच सुद्धा किंवा मोदींचा पण एक करिश्मा होताच, त्या सगळ्यामुळे त्यांच्या बाजूने बहुमत मिळालेलं आणि परत 24ला सुद्धा न भूतो न भविष्यती म्हटल्यासारखं असं बहुमत आज त्यांना भेटलेलं आहे. इथून पुढे सुद्धा येथील जनतेला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत की एक हुशार अभ्यासू नेता आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान झालेला आहे. विकासाच्या दिशेनं एक एक पाऊल पुढे टाकत असतील तेव्हा आपण मागं राहू शकत नाही. त्यामुळे हा विकासाचा रथ असाच पुढे चालत राहिला पाहिजे. पूर्ण बहुमत असल्यामुळे पुढचे 5 वर्ष जास्त काही राजकीय उथलपुथल आपल्याला बघायला भेटणार नाही. त्यामुळे शपथविधीनंतर आज फडणवीस साहेबांनी सुद्धा जी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं जे धोरणात्मक ज्या गोष्टी करायला पाहिजे तर त्यावरती त्यांचा भर असणार आहे. जसं की त्यांनी उदाहरण दिलं की नदीजोड प्रकल्प आहे किंवा सौर पंपाचं आहे, वीज कशा पद्धतीने शेतकऱ्यांना स्वस्तात किंवा कमीत कमी याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना कशी पुरवता येईल यासारख्या गोष्टी असतील, इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी असतील, पायाभूत सुविधांच्या गोष्टी असतील, तर या सगळ्या गोष्टीवरती ते फोकस करणार आहेत. ज्या योजना आहेत आणि सर्वात मोठं त्यांना ते चॅलेंज आहे की ज्या सोशल वेलफेअरच्या दृष्टिकोनातून ज्या त्यांनी योजना सुरू केलेल्या आहेत तर त्या योजना सुरू ठेवून महाराष्ट्राची एक आर्थिक घडी विस्कटणार नाही. बरं, थोडक्यात आता सध्या म्हणजे जसं शपथविधी झाला तसं दुसऱ्या बाजूला EVMचं म्हणा किंवा अनेक आंदोलनं लगेच सुरू झालेली आहेत. म्हणजे विरोधकांचं कामच आहे ते की जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडणं, आंदोलन करणं, या सगळ्या गोष्टी ते ह्या सरकारपुढे एक चॅलेंज पण असणार आहे. कारण एवढं सारं बहुमत त्यांच्या बाजूने आहे, त्यांची जबाबदारीसुद्धा वाढलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी सरकारला जिथं शक्य आहे तिथं विरोध होणारच आहे. आणि काही गोष्टीकडे जर आपण तटस्थपणे बघायचं म्हटलं तर EVMवर जे प्रश्नचिन्ह तयार केले जात आहेत आज घडीला, तर आत्तापर्यंत तरी आज निकाल लागून 13 दिवस झाले, असं इत्यंभूत असं म्हणावं असं काही प्रूफ की त्याच्यात टॅम्परिंग केलं गेलं किंवा काही झालं, त्याच्यात काही EVM manipulate केलं गेलं, तर हे सगळ्या गोष्टी कॉन्क्रीट असं काही पुढं आलेलं नाही आहे. आणि जसं म्हणजे एखादा पक्ष हरल्यानंतर की कार्यकर्त्यांना एक उमेद मिळावी तर यासाठी म्हणून म्हणा किंवा आणि दुसरं काही बोलायला नाही आहे त्यांच्याकडं, म्हणजे हारलेत पराभव स्वीकारता येणं थोडं अवघड झालं तर काहीतरी कशावरती नाव ठेवायचं म्हणून EVMचं पुढं करणं हे आपण मागच्या काळात बघत आलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये काही कॉन्क्रीट असं समोर आलेलं नाही आहे. त्याच्यामुळं कधी नाही म्हटलं तरी जनमताचा कौल हा आपल्याला स्वीकारावाच लागतो, तो स्वीकारला पाहिजे. जर स्वीकारलं नाही तर मग असं काहीतरी आपल्याला दिसून येतं. आणि या विजयाचं खरं तर थोडं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी किंवा महायुतीने जे काम केलेलं आहे तर खूप साऱ्या गोष्टी जेव्हा लोकांना डायरेक्ट बेनिफिट होतो तेव्हा लोकांचं म्हणजे मत देताना लोकांच्या मत देण्यावरती इफेक्ट पडतो. जसं फायनान्शियल तुम्ही डायरेक्टली एखाद्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकताय तर तो डायरेक्ट बेनिफिट त्या व्यक्तीला भेटत असतो, तर तो प्रभावित होऊ शकतो. तर त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, म्हणजे डायरेक्टली प्रभावित करणाऱ्या आणि इनडायरेक्टली प्रभावित करणाऱ्या. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये अनेक पक्ष अनेक उमेदवार पैसे वाटतात मोठ्या प्रमाणावरती, तर हा प्रकार यावेळेसही झालेला आहे, आतापर्यंत होत आलेलाच आहे. तर हे एक झाला. दुसरा म्हणजे डायरेक्ट मॉनिटरी बेनिफिट निवडणुकीच्या अगोदर दिलं गेलं तर त्याचा नक्कीच या जो जनमताचा कौल आला आहे तर त्याच्यामध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे, लाडकी बहीणसारखी योजना वगैरे. दुसरं आणखी बघितलं तर मागच्या काही वर्षामध्ये अनेक असे निर्णय घेतले गेले की लोकांना डायरेक्ट बेनिफिट झालेला त्याचा. जसं की अगोदर जे आहे तर विहीर आहे, एका गावाला काही मोजक्या विहिरी मिळायच्या शासनाच्या स्कीममधून 4 लाख रुपये त्याला मिळायचे. तर आता मधल्या काळामध्ये सरकारनं काय केलं की मागेल त्याला विहीर ही पण योजना आणली. म्हणजे बघा ना की जिथं जिथं समजा 20 विहिरी आहे तर ती मला दिली, तिला त्याला दिली, ह्या सगळ्या गोष्टीवरनं वाद व्हायचे गावागावामध्ये. आज मागेल त्याला विहीर आहे हे योजनेमध्ये तुम्ही बदल केलात. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा त्याचा जो दायरा आहे त्याचा तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात वाढ केली गेली. सोबतच सौर पंपासारखं मागेल त्याला सौर पंप ही सुद्धा योजना आणली. त्यानंतर महिलांना ST प्रवासामध्ये 50% सूट आणली आणि 75 वर्षाच्या पुढच्या ज्येष्ठ नागरिकांना ST प्रवास मोफत केला. ह्या डायरेक्ट लोकांना बेनिफिट मिळते या गोष्टींचा. अशा गोष्टी काही या सरकारने सुरू केल्या. सोबतच गावखेड्यावरती सर्वात महत्त्वाचे जे घटक आहेत तर त्या घटकाला सुद्धा कसा बेनिफिट देता येईल, त्यांना सुद्धा आपल्या बाजूने कसं आकर्षित करता येईल, ह्यासुद्धा गोष्टीचा या सरकारने विचार केला. जसं की बघा, गावामध्ये पोलीस पाटील असतो, त्याचं एक वेगळं महत्त्व असतं. तर पोलीस पाटलाचं सुद्धा जे मानधन आहे तर त्यांनी वाढवलं. आशा वर्कर आहेत तर त्यांच्या मानधनामध्ये वाढ केली. कम्प्युटर ऑपरेटर आहेत तर त्यांच्यासाठी त्यांना जे पगार आहे तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. तर अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं या सरकारनं जे जे घटक इम्पॅक्ट ठरू शकतात, त्यांचा मोठा रोल आहे, तर त्यांना बेनिफिट मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. अशा काही गोष्टी आपल्याला म्हणजे दिसून येतील की ज्या गोष्टी म्हणजे केल्यामुळे ह्या सरकारला त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचा बेनिफिट मिळालेला आहे. आणि जे मतांचं कन्व्हर्जन होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, तर त्या मला वाटते त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी या सरकारने त्या पद्धतीचे एफर्ट्स, मायक्रो मॅनेजमेंट निवडणुकामधलं ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे हा कौल आलेला आहे. EVMच्या बाबतीमध्ये जर काही करायचंच असेल तर एकदम त्याच्या संदर्भातले जे प्रूफ्स आहेत तर ते पुढं आपल्याला द्यायला लागेल. सगळ्या पक्षांनी त्याच्यावरती खरं तर काम केलं पाहिजे. आज कुठलाही पक्ष सत्तेत जरी असला, उद्या जेव्हा हे सत्तेत काही कायमस्वरूपी कोणी राहत नाही, जे सत्तेतील पक्षसुद्धा विरोधात जाऊ शकतो. त्यामुळं ह्या दृष्टिकोनातून आपण असा विचार करायला पाहिजे की ही व्यवस्था चांगली असली पाहिजे, ह्या व्यवस्थेवर लोकांचा विश्वास राहील. त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानंतर थोडा डाऊट येतो सगळ्यांच्या मनात, तर तो डाऊट आला नाही पाहिजे. तर ती तशी व्यवस्था तेवढी फुलप्रूफ बनवण्यासाठी सगळ्यांनी मेहनत घेणं गरजेचं आहे आणि ते पुढच्या काळात घ्यायला पाहिजे. निवडणूक झाल्यानंतरच हे फक्त EVMच्या विरोधात आवाज न उठवता कायम त्याच्याबद्दल आपण बोलणं की कशा पद्धतीनं आपली निवडणूक प्रक्रिया पारदर्शी होईल आणि चांगल्या वातावरणात, एका पीसफुल वातावरणामध्ये चांगल्या कशी होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये आवश्यक ते बदल असतील किंवा आता समजा मशीनमध्ये जे मत नोंदवले गेले तर त्याची VVPATसोबत जी मोजणी आहे ते करण्यासाठी आपल्याला नाही का की सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागेल आणि ते केलं तर अधिकाधिक ही आपली जी व्यवस्था आहे, निवडणूक प्रक्रिया आहे ती पारदर्शक होण्यासाठी मदत मिळू शकते. ह्या सगळ्या गोष्टी मधल्या काळात करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी या सरकारने खूप सारे आश्वासनं दिलेले आहेत, वेगवेगळ्या घटकासाठी दिलेले आहेत. तर आपण ते आता आपल्याला त्याचं बघायला लागेल की सरकार कशा पद्धतीनं त्यांची आश्वासनं पूर्ण करेल. तर जिथं जिथं हे सरकार लोकांसाठी, जनकल्याणासाठी काम करेल तिथे तिथं सगळ्यांनी आपण सरकारला सपोर्ट केला पाहिजे. जिथं सरकार चुकेल त्या ठिकाणी आपण सरकारला त्याची चूक दाखवून देण्याचं काम केलं पाहिजे. काही आपल्याकडून चांगलं सुचवता आलं तर ते सुचवलं पाहिजे. शेवटी एवढंच म्हणेन, महाराष्ट्रासारखं एक पुरोगामी राज्य, त्याची ओळख आहे देशभर, तर ते राज्य खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा कारभार इथला व्हावा, राज्य चालावं आणि राज्य एक प्रगतीच्या बाबतीमध्ये एक अग्रेसर राज्य देशातलं म्हणून पुढे यावं हीच अपेक्षा व्यक्त करूयात आणि जे नवीन सरकार आहे त्याला शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात. धन्यवाद.